नमस्कार, मी मिलिंद धुमाळे. तुम्ही पाहताय जागल्या भारत, नवी चर्चा नवा दिवस. स्वागत आहे आपल्या सर्वांचं. मित्रांनो, एक व्हिडिओ व्हायरल होतोय सोशल मीडियामध्ये. शाळेतल्या विद्यार्थ्यांना पोलीस स्टेशनमध्ये अटक करून घेऊन गेले. आता ती अटक आहे की कारवाई आहे या संदर्भात अधिक माहिती मिळालेली नाहीये, परंतु पोलीस व्हॅनमधून त्यांना एखाद्या सराईत गुन्हेगारासारखं नेण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे सोशल माध्यमांमध्ये नागरिक सुद्धा संताप व्यक्त करतायत, वेगवेगळ्या प्रकारची मतं व्यक्त करतायत. या अनुषंगानेच आपली आजची चर्चा आहे. लहान मुलांना आपण कधी कधी भीती घालण्यासाठी, भीती दाखवण्यासाठी मन पोलिसांचं नाव घेत असतो. पोलीस काका, पोलीस मामा येतील, धरून नेतील, गप्प बस, हट्ट करू नको, रडू नको, अशा प्रकारची भीती दाखवली की मुलं भीतीने गप्प बसतात. परंतु पोलिसांची भीती असायला हवी का? आणि ती गुन्हेगारांना, म्हणजे ती भीती गुन्हेगारांना असायला हवी की सामान्य नागरिकांना, आणि त्यातही लहान मुलांना आणि या विद्यार्थ्यांना, हा एक कळीचा प्रश्न आहे. याच अनुषंगाने आपली ही चर्चा आहे. सोलापुरातील मुलींच्या पालकांनी जाब विचारला म्हणून मुलींना पेपर लिहू दिला नाही. त्यानंतर अर्धवट पेपर दिला आणि पुन्हा तो काढून घेण्यात आला. अर्धवट याच्यासाठी दिला की त्यांना पुरावा तयार करायचा होता, म्हणजे सांगता येतं की बघा आम्ही पेपर तर लिहायला दिला होता. हे सगळं घडलंय फी भरण्यावरून. मुलींच्या पालकांनी फी भरण्यास विलंब केला होता. त्याचा राग धरून शिक्षा म्हणून मुलींना वर्गाबाहेर बसवलं गेलं. मुलींनी ही गोष्ट पालकांना सांगितली. पालकांनी मग शाळेला जाब विचारला आणि त्याचा राग आणि ते वाद विवाद होऊन हा जो सगळा प्रकार घडलेला आहे. मुलीच्या पालकांनी फीचा पहिला हप्ता भरला होता 5,300 रुपये असं कळतंय, मात्र उर्वरित फी बाकी होती. परंतु वर्गाबाहेर बसवलं त्यानंतर मग पालकांनी जमवाजमव करून 50,700 रुपये या चारही विद्यार्थ्यांचे शाळेकडे भरले होते. पण हे प्रकरण इथंच नाही थांबलं. संपूर्ण फी भरली, परंतु आता शाळेचा इगो हर्ट झाला आणि शाळेचा इगो आड आल्यामुळं हे प्रकरण वाढत गेलं. मुख्याध्यापक मॅडमचा इगो हा या सगळ्याला कारणीभूत ठरलेला आहे. मग मुख्याध्यापक मॅडमने विद्यार्थी मुलींना सांगितलं की याच्या पुढे जर तुमचे पालक शाळेच्या आवारात जर दिसले, प्रिमायसिसमध्ये जर दिसले तर आम्ही त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना जेलमध्ये टाकू, अशी मुलींना धमकी देण्यात आली. आता या धमकीमुळे साहजिकच आहे मुली घाबरल्या, शाळेत यायला त्या घाबरू लागल्या. या सगळ्या गोष्टी मुलींनी माध्यमांशी बोलताना सांगितल्या.
भरली नाही म्हणून बाहेर बसलो.
तुझ्या पप्पावर एक गुन्हा मग सोडणारच नाही.
मुलींनी असंही म्हटलं की पेपर सोडवताना अर्धाच पेपर घेऊन आम्हाला वर्गाबाहेर काढलं गेलं. आता यामध्ये आणखी एक ट्विस्ट आहे. एक महिला पोलीस अधिकारी आहेत, त्यांची मुलंसुद्धा याच शाळेमध्ये शिकत आहेत.
आता या शाळेत इम्प्रेशन राहावं म्हणून, म्हणजे आपला रोब असला पाहिजे, त्यामुळे त्यांनी इंटरफेअर केलं असण्याचा इथे संशय आहे. कारण स्थानिक नागरिकांनी असा आरोप केलाय की याच पोलीस अधिकाऱ्यांनी या मुलांना आणि त्याच्या पालकांना पोलीस व्हॅनमध्ये बसवून कारवाई करण्यासाठी पोलीस स्टेशनला नेलं.
स्वतःचा रोब जमवण्यासाठी पोलीस कर्मचारी भगिनीने, ज्यांची मुलं त्या शाळेमध्ये शिकायला आहेत, आपलं इम्प्रेशन तिथं वाढवावं म्हणून आपल्या अधिकारामध्ये पोलीस गाडी बोलून घेणं आणि पोलिसांच्या गाडीमध्ये मुलांना पाठवून देणं,
या सगळ्यांवरती कारवाई करण्याची मागणी स्थानिकांनी केलेली आहे.
याच्यावर कडक कारवाई करावी.
खरं तर मुलांना शाळेत येण्यासाठी उत्साह वाटला पाहिजे, आनंद वाटला पाहिजे, त्यांना भीती वाटली नाही पाहिजे. यासाठी शासन स्तरावरती विविध उपक्रम राबवले जातात. शाळेच्या स्तरावरती संस्थाचालकसुद्धा उपक्रम राबवत असतात. कारण शाळा हे विद्येचं मंदिर असं म्हटलं जातं. अशा ठिकाणी आता फी वसुलीच्या नावाखाली लहान मुलांवर अशा प्रकारे दहशत निर्माण केली जाते का, असा प्रश्न आता या निमित्ताने या घटनेने समोर आला.
ने सभी बच्चों को fees पूछा है, fees पूछा है बोल के उनका एग्ज़ाम हम लोगों ने विथहेल्ड नहीं किया है.
खाजगी शाळांच्या फी वसुलीची पद्धत आपल्याला नवीन नाही आहे. त्यांचा पॅटर्न यावर अनेकदा पालक आणि शाळा आणि संस्थाचालक यांच्यामध्ये खटके उडत आले आहेत, वाद घडत आलेले आहेत. या सगळ्यात आमचा मुद्दा एकच आहे, या लहानग्या मुलांवर या सगळ्यांचा परिणाम काय होत असेल याचं भान संबंधित लोक ठेवतील का? त्यांच्या कोवळ्या मनावर झालेले आघात आयुष्यभर पुसले जात नाही. त्यामुळे याची अशा प्रकारे फी वसुली करताना काळजी घेतली पाहिजे आणि शिक्षण अधिकाऱ्यांनी, सरकारने, प्रशासनाने याकडे अतिशय गांभीर्याने बघणं गरजेचं आहे असं आम्हाला वाटतं. तुमचं या मुद्द्यावरती काय मत आहे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ, बातमी मागची बातमी आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर मिळतील आणि सोबत राहा. आपण या व्हिडिओसाठी वेळ दिल्याबद्दल सर्वांचे आभार. धन्यवाद.